मंडळी, आज आपण काय बनवणार आहे माहिती आहे ना? आज एकदम आपण मस्तपैकी असं चिकन बिर्याणी बनवणार आहेत आणि चिकन 65 बनवणार आहेत, ते जे की अगदी झटपट एकदम अर्ध्या तासामध्ये आपला हा पूर्ण स्वयंपाक तयार होईल. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला 0.75 किलो चिकन घेतलेला आहे आणि त्याची मी थोडीशी बिर्याणी करणार आहे घरच्या पद्धतीनं आणि हे चिकन 65 करणार आहे. तर चिकन 65साठी हे आपण जे बिर्याणी ह्याचे चिकनचे मोठे मोठे पीस होते ह्याच्यातून थोडे छोटे छोटे आपण असे कापून घेतलेले आहेत आणि हे जे मोठे पीस आहेत ते आपण बिर्याणीसाठी वापरणार आहे. तर हे असे छोटे छोटे पीस घेतलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण ह्याला थोडंसं मुरण्यासाठी ठेवायचं आहे, मॅरिनेशन करायचं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण एक चमचा भरून आपण अद्रक लसणाची पेस्ट आपण याच्यात टाकणार आहे. नंतर आपण टाकू याच्यामध्ये काळी मिरे पावडर, पाव चमचा काळी मिरे पावडर टाकू. नंतर पाव चमचा जिरे टाकू आणि थोडंसं लाल तिखट टाकणार आहे पाव चमचा. नंतर याला आपण दही टाकून घेणार आहे. 4 चमचे मी दही टाकते, आंबटनुसार टाका, दही लिंबू टाकायचंच टाकायचं. आणि आता याला छान आपण मिक्स करून घेणार आहे, हातानेच करून घेते मी. आणि ह्याला चांगलं एक अर्धा तास आपण, अर्धा पाऊण तास आपण ह्याला छान आपण मुरू देणार आहे. तोपर्यंत आपण बिर्याणी करून घेऊ. मीठ विसरले, मीठ टाकते, मीठ चवीनुसार टाकू. आता हे जरी आता पातळ झालेलं असलं तरी हे काय पातळ नाही, आपण नंतर ज्यावेळेस ह्याच्यामध्ये थोडासा मसाला मिक्स करणार आहे त्यावेळेला आपल्याला हे घट्ट होऊन जाईल तळण्यासारखं. तर याला आपण आता बाजूला ठेवून देऊ. तर आता वळू आपण बिर्याणीकडे. तर आता बिर्याणीसाठी आता आपण हे चिकन घेतलेलं आहे, मोठे मोठे पीस आहे. याच्यात पण आपण 4 ते 5 चमचे आपण दही टाकून घेऊ, अंदाजानुसार टाका, आंबट कसं आवडतंय काय नाही त्या प्रमाणामध्ये. आणि नंतर आल्या लसणाची पेस्ट टाकून घ्यायची 2 चमचे. नंतर आपण टाकून घेऊ याच्यामध्ये जिरे पावडर. हे जिरे पावडर नाही, आपण धने पावडर घेणार आहे. धने पावडर 1 चमचा आपण टाकून घेऊ. नंतर टाकू आपण लाल मिरची पावडर टाकायची.
नंतर मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. 1 चमचा भरून पूर्ण मीठ टाकलेलं आहे. नंतर हा आपण बिर्याणी मसाला करून घेतलेला आहे घरीच. दालचिनी, लवंग, मिरे, मोठी वेलची, छोटी वेलची, उंची शहाजिरे हे सगळं थोडंसं जावित्री वगैरे हे टाकून आपण याची पावडर करून घेतली. तर हे आपण टाकू 1.5 चमचा. आणि आता ह्याला पण आपण छान मिक्स करून घेणार आहे. तर ह्याला आपण हाताने चांगलं मिक्स करून घेते आणि फोडणी देऊन घेऊ. ह्याला काय आपल्याला भिजू द्यायचं नाही, मुरू द्यायचं नाही, लगेच फोडणी तयार होईपर्यंतच आपल्याला लगेचच ह्याला करून घ्यायचं आहे. आणि कोथिंबीर पण टाकून घेऊ. आणि ह्याला मुरायला आता एक 5 मिनिट फक्त फोडणी देईपर्यंत आपल्याला ह्याला मुरू द्यायचं आहे. तर आता पातेल्यामध्ये आपल्याला करायची आहे बिर्याणी. तर आपण हे तेल टाकून घेऊ लगेच. ह्याच्यात 4 चमचे तेल टाकायचे. तर तेलामध्ये गरम झालं की आपल्याला तेजपत्ता टाकायचा आहे आणि नंतर कांदा टाकायचा. 2 उभे चिरून कांदे टाकलेले आहेत. छान एकदम गुलाबी कलरवर आपल्याला ह्याला करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. थोडासा वेळ लागतो पण काय हरकत नाही. छान एकदम आपण साध्या सोप्या पद्धतीनं परंतु अतिशय चविष्ट अशी आपण बिर्याणी आणि चिकन 65 बनवणार आहेत. तर आपण ह्याला तळून घेऊ आपण. छान एकदम आता सोनेरी कलरवर आपला कांदा परतून झालेला आहे. आता ह्या वेळेला आपण टाकून घेऊ याच्यामध्ये हिरवी मिरची. हिरवी मिरचीचे 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊ. नंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहे आल्या लसणाची पेस्ट टाकणार आहे अर्धा चमचा. आणि नंतर 1 टोमॅटो टाकून घेणार आहे.
आणि आता टोमॅटो छान नरम झाले की आपण जे हे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते टाकून घेऊ. खूप वेळ आपण ठेवलेलं नाही, फक्त 5 ते 7 मिनिट फक्त फोडणी तयार करेपर्यंत आपण याला ठेवून दिलेलं आहे. तर फुल फ्लेमवर आपल्याला चांगलं परतून घ्यायचं ह्याला आणि फक्त 10 मिनिट आपल्याला मंद गॅसवर ह्याला शिजू द्यायचं. बघा कसं छान अंगचं पाणी सुटलेलं आहे. कंटिन्यू याला फुल फ्लेमवरती आपण 10 मिनिट हे 5 मिनिट परतून घेतलं आहे. आणि आता काय करणार आहे, 5 मिनिट स्लो गॅसवर आपण याला शिजू देणार आहे. तर आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत हे मी 2 वाटी तांदूळ घेतले, म्हणजे अर्धा किलोपेक्षा पण एक 300 ग्रॅम असेल वजनी प्रमाणामध्ये. आणि असं वाटीनं मी घेतलेलं आहे, जवळजवळ 2 वाटी घेतलेलं आहे. तर ह्याला आपण धुवून घेऊ स्वच्छ. आणि हे तांदूळ काय नाही, आपले जिरा राईसचे जे तांदूळ आहेत ते साधे तांदूळ आहेत, त्याला छान 2-3 पाण्याने वॉश करून घेते मी. बघा आता 5 ते 7 मिनिट आपलं झालेलं आहे चिकन शिजून. तर एकदा चांगलं आपण परत ह्याला ढवळून घेणार आहे. आणि लगेच आपण जे हे धुवून थोडा वेळ 5 ते 7 मिनिट भिजू दिले होते तांदूळ, ते आपण टाकून घेऊ याच्यामध्ये. एकदम झटपट अशी पटकन होणारी बिर्याणी आणि त्याच पद्धतीनं 65 पण एकदम झटपट मी घाईच्या वेळेला करतील अशा पद्धतीनं करून दाखवते. तर हे आता तांदूळ टाकल्यानंतर आपण छान मिक्स करून घ्यायचं, याला एकजीव करून घ्यायचं एकदम. सगळे मसाले आपले याच्यामध्ये मिक्स झाले पाहिजे. आणि आणखी एक सांगायचं म्हणजे आमच्या चॅनलचे खास काळा तिखट, लाल तिखट, काळा मसाला जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर खाली मी स्क्रीनवरती व्हॉट्सॲप नंबर देते, त्या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आता हे छान असं मिक्स केल्यानंतर आपण याच्यात टाकणार आहे गरम पाणी टाकणार आहे शिजण्यासाठी. तर आता 2 वाटी घेतलेलं होतं मी हे तांदूळ, तर आपण 4 वाटी पाणी ठेवलं होतं गरम करायला, ते टाकून घेऊ. आणि एकदम आपल्याला फुल गॅसवर उकळी येऊ द्यायची याला. उकळी आल्यानंतर आपण गॅस कमी करणार आहे आणि बिर्याणी आपली म्हणजे छान असं झाकून ठेवणार आहे आणि आपली बिर्याणी शिजू देणार आहे. एक 5 मिनिटात लगेच तयार होईल. आता छान एकदम दणकून उकळी आलेली आहे. तर आपण आता गॅस स्लो करायचा आहे आणि परत एकदा आपल्याला सगळं एकत्र असं ढवळून घ्यायचं आणि नंतर आपण याच्यावरती घट्ट असं झाकण ठेवून देणार आहे एकदम. आणि याच्यावरती वजन ठेवून देऊ.
म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. आता आपली बिर्याणी शिजते तोपर्यंत आपण लगेचच चिकन 65 तळून घेऊ. हे तोपर्यंत आता बाजूच्या गॅसवर ठेवून देते मी. तर इकडे आपण लोखंडी कढईमध्ये तळून घेणार आहे. तर तेल गरम करायला ठेवले आणि याच्यामध्ये आता हा आपण खास मसाला टाकणार आहे चिकन 65चा. मार्केटमध्ये कोणत्याही कंपनीचा कसलाही आणला तरी पण तो चालतोय. तर हा मी मसाला घेतलेला आहे आणि आता हे आपण याच्यामध्ये टाकून देणार आहे. लागेल तसं टाकून घेऊ. साधारणतः अर्धा किलोला एक पॉकेट पुरेसं होतं. ह्याच्यामुळे एकतर आपल्याला मार्केटसारखी चव पण येते, कलर पण बघा लगेचच बदलला याचा, कलर पण छान येतो. आणखी थोडासा टाकू आपण, कारण दही आहे याच्यामध्ये, त्या प्रमाणामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. तर अर्धा किलोला पूर्ण लागतंच. करून घेऊ मिक्स. पूर्णच टाकला आहे आता मी. आणि हा मसाला जरी नसला तरी तुम्ही नंतर तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर जे असतं ते जरी टाकलं तरी पण छान होतात. पण थोडंसं आपण जे गाड्यावर वगैरे खातात ना चायनीज, त्याचं थोडंसं चव येण्यासाठी म्हटलं तर हा मसाला वापरला तर आणखी जरा बरं पडतं. बाकी काय नाही, फार झालं 10-20 रुपयाला भेटतो हा मसाला आणि कुठेही सहज म्हणजे उपलब्ध होतो चिकनच्या दुकानामध्ये. तर आता हे छान आपले पीसला एकदम चांगलं लागलेलं आहे बघा ह्या पद्धतीनं. तर आपण ह्याला फ्राय करून घेऊ आता. तर तेल पण आपलं छान आता कडकडीत गरम झाले, सोडून देऊ आपण याच्यामध्ये. असं तळूनच घ्यायचं आहे, शालो फ्राय करून घेऊ नका, कारण आपलं चिकन कच्चं असतं, त्याच्यामुळे असं तळून घेतलेलंच बरं पडतं, कारण शिजतं आणि खायला पण छान लागतं. थोडंसं मोकळं करून घेऊ आपण याला, म्हणजे सगळ्या बाजूनं आपलं हे छान असं तळून होईल. एक 5 मिनिट आपल्याला चांगलं ह्याला मीडियम गॅसवर तळून घ्यायचं आहे.
तर 5 मिनिट आपण छान ह्याला तळून घेतलंय. बघा किती सुंदर कलर आलाय आणि एकदम कुरकुरीत झालेलं आहे. हे अशा वेळेला तळायचे की लगेच आपण जेवायला बसणार आहे अशा पद्धतीनं हे. तर आता आपण काढून घेऊ हे आणि लगेच याच पद्धतीनं आता दुसरे पण ह्याच्यात टाकून घेणार आहे मी. गॅस एकदम फास्ट पण ठेवायचा नाही आणि जास्त स्लो पण करायचा नाही. मीडियम गॅसवर आपल्याला छान असं निवांत तळू द्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत चांगले आपले हे चिकनचे पीस शिजले जातील, कच्चेपणा येणार नाही आणि कुरकुरीत पण होतील. परत सुट्टे करून घ्यायचं आहे आपल्याला याला. इकडे आपली बिर्याणी पण होत आलेली आहे. आता गरमागरम बिर्याणी आणि मस्त चिकन 65 लगेच जेवायला घ्यायचं झालेलं आहे. आता ही पण बॅच आपली झाली, काढून घेऊ ह्याला पण आता. तर ह्याच पद्धतीनं आपण पूर्ण तळून घेते आणि मग शेवटी तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते. आता हे पूर्ण तळून झाल्यानंतर आपल्याला आणखी कुरकुरीत राहण्यासाठी काय करायचं आहे, हे जे तळून घेतलेले आहेत ते परत एकदा आपल्याला तेलामध्ये फक्त खालीवर करून घ्यायचे आहेत. फुल गॅस करायचा आहे असा आणि परत एकदा कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला ह्याला डबल आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे आपण झालं. ते अशाच पद्धतीनं आता पूर्ण मी सगळे याच्यातून काढून घेणार आहे, म्हणजे आणखी जास्त वेळ आपल्याला कुरकुरीत राहतं. तर हे दुसरे पण आता लगेच टाकून घेऊ आपण. मग अशा पद्धतीनं डबल तुम्ही भजी करा का पकोडे वगैरे केले ना ते पण तळून घेऊन काढून ठेवायचे, छान खरपूस तळून घ्यायचे आणि परत नंतर एकदा आणखी तेलातून परत असे काढून घेतले ना छान असे कुरकुरीत होतात. तर त्याच पद्धतीनं हे पण आपण तळून घेणार आहे डबल. तर हे अशा पद्धतीनं आपले हे छान एकदम मार्केटसारखं गाड्यावर भेटतं चायनीजच्या, त्या पद्धतीनं आपलं एकदम कुरकुरीत एकदम एकदम छान असं 65 तयार झालेलं आहे. तर आता ताट करते.
आपली बिर्याणी पण छान तयार झालेली आहे, आहे का नाही, एकदम मस्त. तर आता वरतून आपण काय करायचं, याच्यावर थोडंसं 1 ते 2 चमचे आपण साजूक तूप टाकून देणार आहेत. गरम गरम ह्याच्यावरच असं टाकायचं आणि कोथिंबीर टाकून द्यायची वरती. तर आता काढून घेऊ हे. तर हा झाला आजचा मस्तपैकी चिकन 65 आणि आपली साधी सोपी परंतु अतिशय चविष्ट अशी बिर्याणी. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.